Hello, welcome back to my YouTube channel. तुम्ही सगळे कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. तर आता बऱ्याच लोकांना व्हिडिओ पाहून समजलंच असेल की मी राधानगरी तालुक्यातील आहे आणि माझा तालुका कसा आहे हे दाखवणे पण माझंच कर्तव्य आहे. तर माझा तालुका विविधतेने नटलेला आहे म्हणायला काही हरकत नाही. तर सुरुवात आधी मी माझ्या तालुक्यातील काही विशिष्ट गोष्टी तुम्हाला सांगू इच्छिते. तर माझ्या तालुक्यात तीन सर्वात मोठी धरणं आहेत. त्यात पहिला नंबर येतो कळमवाडी धरण, म्हणजेच जे दूधगंगा नदीवर वसलेलं आहे. त्यानंतर येतं तुळशी धरण आणि तिसरं आहे राधानगरीतील फेजवडे गावात असणारं लक्ष्मी तलाव. तर सुरुवातीलाच मी सांगू इच्छिते, तर काही गोष्टी व्हिडिओमध्ये कॅप्चर करणं शक्य झालं नाही, कारण काही ठिकाणी कॅमेरा अलाउड नाही आहे सेफ्टीसाठी आणि ते बरोबरच आहे. धरणाच्या सेफ्टीसाठी काही ठिकाणी कॅमेरा अलाउड नाही. ज्या ज्या गोष्टी दाखवणं शक्य झालं त्या त्या मी दाखवण्याचा भरपूर प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ खूप खूप एन्जॉय करा आणि राधानगरी तालुक्यातील असाल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर हे जे तुम्ही बघताय ते काळम्मावाडी धरण आहे. खाली इथं दूधगंगा नदीवर आम्ही खूप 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 एन्जॉय केला आणि बघू शकताय माझ्या मागे भरपूर सारे पर्यटक आले होते आणि माझ्या मुलगीचा फर्स्ट टाईमच हा असा पाण्यात भिजण्याचा होता, त्यामुळे तिने पण खूप एन्जॉय केलं. आणि कोणाला पाणी आवडत नाही असं या जगात नसेलच. त्यानंतर तुम्ही बघू शकताय वरून मी अशी काही दृश्य कॅप्चर केली होती. जसं फॉरेन कंट्रीमध्ये निळं पाणी दिसतं त्याप्रमाणेच निळं हिरवं पाणी दिसत होतं आणि खूप छान मजा केली. आणि आता बाहेर गेलो आहे म्हटल्यावर पोटाला तर भूक लागणारच, खूप भूक लागली होती, त्यामुळं थोडीशी पोटपूजा करून घेतली आणि पोटपूजा केल्यानंतर पुढील प्रवासात चालू केला. आणि पुढील प्रवासामध्ये आहे ते म्हणजे लक्ष्मी तलाव. वरती कॅमेरा अलाउड नसल्यामुळे मी तुम्हाला लांबूनच या पद्धतीने धरण दाखवत आहे. तर ही जी तुम्हाला किमया दिसते ही शाहू महाराजांचे जनतेवर असलेलं प्रेम तुम्हाला दिसेल आणि त्यामुळेच खरं तर माझा तालुका समृद्ध आहे हे म्हणायला हरकत नाही. आणि बघू शकता इथं खूप छान असं जे शाहू महाराजांचं स्मारक आहे ते होतं, तिथं नमस्कार केला, खूप सारे फोटोज वगैरे काढले आणि पुढे गेलो पाहायला. आणि वरती कॅमेरा अलाउड नाही आहे, त्यामुळे थोडंसं खालून पण धरण तुम्हाला दिसेल माझ्या मागे व्हिडिओमध्ये. आणि त्यानंतर वर जाऊन खूप सारं धरण बघून घेतलं व्यवस्थित, खूप छान आहे वरती पण पाहायला. आणि आता पाणी कमी झाल्यामुळे खूप सारे आतील मंदिरं वगैरे पण पाहायला मिळतात. तुम्ही पण राधानगरी तालुक्यात असाल तर नक्की या धरणाला तुम्ही व्हिजिट करू शकता. येता येता हे काका भेटले, ते त्यांच्या गमती जमती सांगत होते. त्यानंतर एक फणस खरेदी केला आणि घरी आलो. घरी आल्यावर माझी लाडूबाई अशी छान पद्धतीने झोपले होते आणि तिला कंपनी द्यायला आमचं माऊ पण या पद्धतीने छान असं झोपलं होतं त्याच्यासोबत. असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye bye.